साकोरी येथे श्री संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त लोंढे वायकर मळा येथे गेली 34 वर्ष अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. शनिवार दिनांक 27/7/2024 पासून या अखंड हरिनाम सप्ताह सुरू झाला असून आजचा पाचवा दिवस या ठिकाणी संपन्न होत असताना आपणाला पाहायला मिळाला. हरिभक्त परायण अरुण महाराज पवार आळंदी यांची कीर्तनरूपी सेवा चालू असल्याचं चित्रही पाहायला मिळालं. माणूस श्रेष्ठ की त्याचं नाव श्रेष्ठ या विषयावरती महाराजांनी प्रभू श्रीरामांचं उदाहरण देऊन उपस्थित श्रोत्यांची मनं जिंकली. या सप्ताह काळात हरिभक्त परायण शिवाजी महाराज साळवे, हरिभक्त परायण सुरेखाताई शिंदे, हरिभक्त परायण अशोक महाराज शिंदे, हरिभक्त परायण सुरेश महाराज बुट्टे, हरिभक्त परायण संतदास महाराज मनसुख, हरिभक्त परायण माऊली महाराज ढासाळकर व शेवटी हरिभक्त परायण अर्जुन महाराज शिंदे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे, अशी माहिती उपसरपंच दिनकर वायकर यांनी दिली. आजच्या दिवसाचे अन्नदान हे आमटी भाकरीचे असल्याने सुवासिनींची लगबग चालू होती. गरमागरम भाकरी चुलीच्या विस्तवावरती भाजत असल्याचं यावेळी पाहायला मिळालं. आमटी भाकरी भात असा पक्वान्नाचा मेनू आजच्या पाचव्या दिवशी असल्याने उपस्थित भाविकांनी त्या अन्नाचा महाप्रसादाचा लाभ घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, लोंढे वायकर मळा, साकोरी.
लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपत्र, तया देविका मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत शिरोमणी सावता महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.